नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याची संपूर्ण यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. संपूर्ण जिल्ह्याची आकडेवारी, राज्यातल्या एकोणतीस एकोण राज्यातल्या एकोणतीस जिल्ह्याची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्या जिल्ह्यामध्ये कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहे, याचबरोबर एकंदरीत हा पीक विमा कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होऊ शकतो, हेक्टरी किती रुपये वाटप होऊ शकतो, कोणत्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम वाटप होऊ शकतो, याचबरोबर कोणत्या जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा वाटप होऊ शकतो आणि कधीपासून ॲक्च्युअली शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वाटप होऊ शकतं आणि कोणते शेतकरी पात्र होऊ शकतात, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील आठ लाख शेतकरी. दुसरा जिल्हा आहे अहमदनगर म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगर आणि या जिल्ह्यातील दोन लाख सत्तर हजार शेतकरी. तिसरा जिल्हा आहे नाशिक, नाशिक जिल्ह्यातील एक लाख शेतकरी. याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यातील पंच्याऐंशी हजार, याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील दोन लाख पाच हजार, याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील एक लाख चाळीस हजार, याचबरोबर परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास सात लाख शेतकरी, सात लाखापेक्षा जास्त शेतकरी आहेत. याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील एक लाख नव्वद हजार शेतकरी, नागपूर जिल्ह्यातील एक लाख सहा हजार शेतकरी, जालना जिल्ह्यातील चार लाख पस्तीस हजार शेतकरी, याचबरोबर गोंदिया जिल्ह्यातील दोन हजार शेतकरी, कोल्हापूर सहा हजार शेतकरी, याचबरोबर ठाणे जिल्ह्यातील एक हजार शेतकरी, रत्नागिरी जिल्ह्यातील पाचशे शेतकरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील फक्त दोनशे शेतकरी. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सात लाख ऐंशी हजार शेतकरी, भंडारा जिल्ह्यातील वीस हजार, पालघर जिल्ह्यातील दोन हजार पाचशे, याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील दोन लाख नव्वद हजार, बुलढाणा जिल्ह्यातील चार लाख पन्नास हजार, सांगली जिल्ह्यातील अठरा हजार, नंदुरबार जिल्ह्यातील पस्तीस हजार, बीड जिल्ह्यातील दहा लाख शेतकरी, एकूण सतरा लाख शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरलेला आहे. त्याच्यापैकी दहा लाख शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेले आहेत. हिंगोली जिल्ह्यातील चार लाख चार लाख त्र्याण्णव हजार शेतकरी, अकोला जिल्ह्यातील दोन लाख नव्वद हजार, धुळे जिल्ह्यातील दहा हजार, पुणे जिल्ह्यातील अकरा हजार, धाराशिव जिल्ह्यातील एक लाख पन्नास हजार, याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील तीन लाख नव्वद हजार आणि एकूण एकशे दहा महसूल मंडळे, अमरावती जिल्ह्यातील एक लाख पंचवीस हजार, गडचिरोली जिल्ह्यातील तीन हजार पाचशे, लातूर जिल्ह्यातील एक लाख सत्तर हजार आणि अशा प्रकारे या बत्तीस जिल्ह्यातील क्लेम केलेल्या शेतकऱ्यांची संख्या आहे. जवळपास या सर्व जिल्ह्यातील क्लेमच्या संख्या क्लेम केलेल्या शेतकऱ्यांची आकडेवारी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगली. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे याच्या अगोदरही मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगलेलं आहे आणि पुन्हा एकदा सांगतो, जवळपास राज्यातल्या सर्व जिल्ह्यापैकी फक्त पाच जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा त्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढून निर्गमित केलेला आहे, ज्याच्यामध्ये परभणी, याचबरोबर नांदेड, याचबरोबर हिंगोली, याचबरोबर जालना आणि यवतमाळ या पाच जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा आणि राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार आहे.
ज्या शेतकऱ्याने आपला क्लेम केलेला आहे आणि ज्या शेतकऱ्याने आपला क्लेम केलेला आहे परंतु विमा कंपनीच्या माध्यमातून तो क्लेम जर पात्र केलेला असेल तरच तो तुमच्या खात्यामध्ये पीक विमा येणार असल्याची माहिती सध्या विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे पात्र लाभार्थ्यांच्याच खात्यामध्ये पीक विमा येणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. आणि ज्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या, आता उदाहरणार्थ पाच जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना आहे, त्या अग्रिमच्या अधिसूचनेनुसार त्या जिल्ह्यामध्ये ज्या एखाद्या शेतकऱ्याने क्लेम केलेला नसेल तरी त्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून हा पीक विमा या जिल्ह्यामध्ये वाटप होणार याची थोडक्यात माहिती घेऊयात. याच्यामध्ये पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited, दुसरी विमा कंपनी ए I C म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी, तिसरी विमा company H D F C Ergo General Insurance Insurance Company Limited, चौथी विमा कंपनी युनिव्हर्सल सोम्पिओ, पाचवी विमा company I C I C I Lombard General Insurance Company Limited, सहावी विमा विमा company S B I Life General Insurance Company Limited, सातवी विमा company Reliance General Insurance Company Limited, आठवी विमा company United India General Insurance Company Limited आणि नववी विमा company Cholamandalam M S General Insurance Company Limited. या नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून या सर्व जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. परंतु आता सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की आता तुम्ही तर संपूर्ण आकडेवारी सांगताय, रोज रोज तुम्ही पीक विम्याचे अपडेट सांगतायत, पण हा पीक विमा आमच्या खात्यामध्ये कधी येणार आणि पीक विमा वाटप होत नाही याचं कारण काय? आता याचं उत्तर मी तुम्हाला डिटे डिटेलमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर सांगायचं झालं तर खरीप हंगाम दोन हजार चोवीसचं राज्य हिस्सा अनुदान अद्यापही या नवही विमा कंपन्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून राज्य हिस्सा अनुदान अद्यापपर्यंत वितरित झालेलं नाही. आणि जोपर्यंत आता विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा वाटप न होण्याचं कारण काय सांगलं जातं तेही तुम्हाला सांगतो. त्या विमा कंपन्यांच्या माध्यमातून सांगलं जात आहे अद्यापर्यंत आम्हाला राज्य हिस्सा अनुदान शासनाचं प्राप्त झालं नाही आणि जोपर्यंत राज्य हिस्सा अनुदान प्राप्त होत नाही तोपर्यंत या पीक विम्याचं वाटप होणार नाही, अशा पद्धतीचे विमा कंपन्यांच्या माध्यमातून उत्तर देण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर पीक विम्याच्या वाटपासाठी विविध जिल्ह्यामध्ये आंदोलनं सुरू आहेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये रविकांत तुपकर साहेबांच्या माध्यमातून आंदोलन सुरू आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी नेते असेल किंवा शेतकऱ्यांच्या माध्यमातून आंदोलनं सुरू आहेत. आणि या सर्व आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर असं हे सध्या वाटत आहे की आता एक दोन चार दिवसाखाली अपडेट आलेलं होतं की अकोला जिल्ह्यामध्ये आठ दिवसामध्ये दीडशे कोटी रुपयाचा पीक विमा वाटप होणार, परंतु आता हे आंदोलनं सुरू आहेत आणि या आंदोलनाच्या धसक्याने कुठे कुठे ना कुठे पीक विमा वाटप होण्याची मोठ्या प्रमाणामध्ये शक्यता आहे. परंतु सर्व सर्व राज्यातल्या सर्व जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होण्यासाठी राज्य हिस्सा अनुदान येणं बाकी, राज्य हिस्सा अनुदान आल्याशिवाय हे पीक विमा वाटप होत होणार नाही, अशा पद्धतीचं एक नवीन अपडेट आलेला आहे. आणि हा पीक विमा जर वाटप विमा कंपनीच्या माध्यमातून जर केला तर याच्यामध्ये किमान सहा हजार पाचशे रुपयापासून ते बत्तीस हजार पाचशे रुपयापर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप होऊ शकतो. अशा संदर्भातलं पीक विम्याच्या वाटप वाटपा वाटपा संदर्भातलं एक नवीन अपडेट आहे. आता याच्या संदर्भात पीक विम्या संदर्भात काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या कमेंट्सच्या माध्यमातून पुन्हा एक आपण नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि हा व्हिडिओ व्हिडिओ कसा वाटला, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.